शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला असून यामध्ये पवारांनी महिलांना नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान पवारांच्या या जाहीरनाम्यावर भाजपचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी जोरदार हल्ला चढवलाय. शरद पवारांना निवडणुकीनंतर भिंगानं शोधावं लागेल, त्यांनी दिलेली आश्वासनं पाळण्यासाठी लोकांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे, अशी टीका सावजी यांनी केली. एवढ्यावरच न थांबता सावजी म्हणाले की भाजप महिलांसाठी अनेक योजना राबवत आहे, मात्र पवारांना वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी समजावं की महिलांची ही योजना आपल्याकडून राहिली आहे, हे आमच्या कृतीचं पुढचं पाऊल असल्याची टीका त्यांनी पवारांवर केली.
की संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये विधान सभांच्या याच्यामध्ये एक तृतीयांश महिला आरक्षण पुढच्या निवडणुकांपासून येण्याचा संसदेमध्ये आपण ठराव पारित केला. हे समग्र महिलाच्या विषयासाठी हा मोठा विषय झाला. साहेब, महिलांसाठी ज्या योजना घेतो आपण त्यावेळेला आता तुम्ही बघा, मॅटर्निटी लीव्ह आधी किती दिवसाची होती, आता किती दिवसाची आहे. शरद पवारांनी वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांना हे समजावं की ही योजना राहिली आपल्याकडनं, हे आमच्या कृतीचं पुढचं पाऊल आहे. त्यांच्या आश्वासनावर काय, त्यांच्या आश्वासन पाळायला त्यांना निवडून तर दिलं पाहिजे ना लोकांनी. भिंगानं शोधावं लागेल शरद पवार कुठे पडून इलेक्शन नंतर.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.